नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Parab आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे खादाड. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारा पदार्थ, ज्याचं नाव आहे शिरा. मात्र बरीच लोकं शिऱ्यामध्ये साखर असल्यामुळे शिरा खाणं अवॉइड करतात. तर अशा लोकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत गुळापासून बनवलेला शिरा. तर तो कसा करायचा यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मित्रांनो, सुरुवातीला आपण साहित्य बघूया. तर इथे आपण घेतला आहे 1 वाटी गूळ किसलेलं, 1 चमचा चारोळ्या, 3 चमचे तूप, 3 वाटी पाणी, 1 वाटी भाजलेला रवा, केशर मिश्रित दूध छोटी वाटी, अर्धा चमचा वेलची पावडर आणि 15 बदाम आपण किसून घेतलेले आहेत. चला तर मग आपण सुरुवात करूया. सुरुवातीला गॅस पेटवून त्यावर एक पातेलं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण 3 चमचे साजूक तूप घालणार आहोत. इथे तुम्ही तूप जास्त पण घेऊ शकता. तूप छान वितळलं की त्यामध्ये 1 चमचा चारोळ्या आणि किसलेले बदाम टाकून ते तुपामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही, आता छान आपण ते परतून घेत आहोत. एकदम मंद आचेवर आपण ते व्यवस्थित परतले की त्यामध्ये 1 वाटी भाजलेला रवा आपण ॲड करायचा. रवा आपल्याला छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे मंद आचेवर. जोपर्यंत रवा सुटसुटीत होत नाही तोपर्यंत रवा आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण एका गॅसवर टोप ठेवून त्यामध्ये 3 वाटी पाणी घेऊन किसलेला जो गूळ आहे तो आपण वितळून घेऊया. सुरुवातीला आपण गॅस पेटवला आणि त्यामध्ये 3 वाटी पाणी आपण ॲड करूया. इथे पाणी आपण ॲड केलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये किसलेला जो गूळ आहे तो आपण ॲड करायचा आणि तो मंद आचेवर छान ढवळून गूळ वितळेपर्यंत आपण ते पाणी तापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी आता व्यवस्थित तापलं आहे, गूळ पण वितळला आहे आणि रवा पण सुटसुटीत झालेला आहे. तर आता आपण ते गुळाचं पाणी त्या रव्यामध्ये मिक्स करूया. पाणी मिक्स करताना तुम्ही हे पाणी गाळून घ्यायचं आहे. कधीकधी गुळामध्ये कच असतो, त्यामुळे तो यामध्ये मिक्स होऊ शकतो. आणि पाणी मिक्स करताना आपण हलक्या हाताने रवा छान ढवळून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये गुठळ्या बनणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची आहे. आता पाणी मिक्स झाल्यावर आपण झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनटं वाफवून घेऊया. तुम्ही बघू शकता रवा अगदी छान मिक्स झालेला आहे, त्याला छान कन्सिस्टन्सी पण आलेली आहे. तर आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि केशर मिश्रित दूध आहे छोटी वाटी, ते ॲड करून घेऊया. केशरमुळे शिऱ्याला एक छान कलर येतो. तर पुन्हा आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनटं शिजवून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गुळाचा शिरा ही रेसिपी आता तयार आहे. तर ती तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा गुळाचा शिरा कसा झाला हे माझी भाची आश्वी तुम्हाला आता सांगणार आहे, ते तुम्ही नक्की बघा.
Yummy.